आवले, आवले मला क्षमा कर. माझी चिंता त्या लोकांवर लागली आहे.
मग आम्हाला बी त्या लोकांपैकी समजा ना.
आवले, प्रपंचाचा भार कसा पेलावा हे तुला चांगलं समजतं. तू मोठ्या घरची लेक आहे.
उगा हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका. आधी मला सांगा या पोरा बाळांचं काय करायचं? घरातले दागदागिने इकले, दुकान गेलं, आता काय करावं? हा, चाकणच्या सावकाराकडनं कर्ज काढलं ते मी बाहेरच्या लोकांसाठी, आणि उरलावे त्या काळ्या एका समोर टाळकुटीत बसला. राधाबाईन भाऊजी कष्ट करत्यात
पांडुरंग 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 पांडुरंग.
आणि तुम्ही अजून घालू आहे?
नको.
मी काय म्हणते, घरात धान्याची दोन पोती आहेत, उद्याला चाकणचा बाजार बी आहे, जाऊन तिथं इकून आला तर चार पैक मिळतील.
हा आवले.
थोरल्या बाईंच्या दवा पाण्यासाठी चार पैक येतील घरात.